काया वाचा मने झाला विष्णुदास, कामक्रोध त्यासी बाधिताना. विश्वासी तो करी स्वामीवरी सत्ता, सकळ भोगिता होय त्याचे. आषाढी एकादशीच्या निमित्तानं श्री विठ्ठल मंदिरात अल्पोपहाराचे वाटप. दिनांक 17 जुलै 2024 मौजे कृष्णूर येथे पुरातन श्री विठ्ठल रुक्मिणीचे मंदिर आहे. दर्शनासाठी गावातील व पंचक्रोशीतील भक्तांची गर्दी होते. या निमित्ताने भाविकांच्यासाठी नावंदे परिवारातर्फे अल्प उपहाराची व्यवस्था करण्यात आली होती. सौ पूनमताई राजेश पवार, महिला प्रदेश अध्यक्ष भाजपा यांच्या हस्ते भाविकांना साबुदाणा खिचडी, पापडी, चटणी व केळीचे वाटप करण्यात आले. सौ पूनमताई पवार यांनी भजनी मंडळासोबत चर्चा करून त्यांना भजन संगीतासाठी टाळ मृदुंग देण्याचे आश्वासन दिले. सदर कार्यक्रमास श्री किशोर नावंदे, सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक, श्री बालाजी नावंदे, माजी सैनिक, श्री अमोल नावंदे, श्री गोविंद नावंदे तसेच गावातील ज्येष्ठ नागरिक, सामाजिक व राजकीय कार्यकर्ते, सन्माननीय ग्रामपंचायत सदस्य, सांप्रदायिक क्षेत्रातील भजनी मंडळी, विशेष करून महिला भक्तांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. सदर कार्यक्रम नावंदे परिवारातर्फे आयोजित करण्यात आला होता. श्री किशोर नावंदे यांनी आपल्या कार्यकाळामध्ये अनेक गावामध्ये ज्या ज्या ठिकाणी त्यांनी नोकरीमध्ये असताना सामाजिक कार्यावरती अतिशय मोठा भर दिला आणि ज्या गावी त्यांची कारकीर्द होती त्या गावामध्ये शांतता प्रस्थापित करून आध्यात्मिक वातावरणाची निर्मिती करण्यामध्ये किशोर नावंदे यांचा मोलाचा सहभाग.